नमस्ते, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. जसं की तुम्ही बघितलं होतं, मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की वॉल कंपाऊंडचं काम चालू होतं आणि या ठिकाणी वॉल कंपाऊंडचं काम पूर्ण झालेलं आहे. तर आज आम्ही दिवाळी संपलेला दुसरा दिवस म्हणजे भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी लसूणसाठी जमीन तयार करून घेतो आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याचा प्रयत्न करा, कारण एकूण पाच दिवसांचा व्हिडिओ मी एकत्र अपलोड केलेला आहे. हा वॉल कंपाऊंडच्या खालच्या साईडला गेटसाठी आम्ही एक खालून बीम टाकलेला आहे, त्या ठिकाणी ट्रॅक्टरसाठी जागा करून घेतो आहे आधी आणि जमीन तयार करून घेणार आहे. त्यापूर्वीची ही पूर्वतयारी आहे. तर ट्रॅक्टर येण्यापूर्वी हे इथे रस्ता करून दिला ट्रॅक्टरसाठी आणि आतमधले सगळं जे काही पिकं होती राहिलेली, म्हणजे या ठिकाणी लाल ऊस लावलेला होता आम्ही, तो बियाण्यांसाठी बाजूला काढून घेतला थोडाफार आणि एक चार पाच ऊस फक्त तुळशी विवाहासाठी बाजूला ठेवला. हा ऊस इतका छान होता ना, चवीलासुद्धा खूप गोड होता आणि मऊसुद्धा होता खायला, त्यामुळं खूप छान बियाणे आहे हे. आणि त्यातलेच आम्ही बियाणं काढून ठेवलं बाजूला आणि पाच ऊस फक्त तुळशी विवाहासाठी तिथेच सोडून साईडला बांधून घेतले, कारण ट्रॅक्टर फिरताना अडचण नको म्हणून पूर्ण जागेत आम्हाला ट्रॅक्टर फिरवायचा होता. तर हे काढून झाल्यानंतर जी काही झाडं राहिलेली होती प्लॉटमध्ये, जसं की कापसाचं एक झाड होतं, त्याचे बोंडे काढून घेतले आणि कापूस बुट्टीत सुकायला ठेवून दिला, म्हणजे सुकल्यानंतर ते आपोआप कापूस तयार होतो त्याचा, आणि ती झाडंसुद्धा काढून घेतली. आणि एक लिंबूचं छोटं झाड होतं ते एका साईडला लावून घेतलं. या ठिकाणी वहिनी आणि त्यांची दोन्ही मुलं आणि कुणाल, मी, मिस्टर असे पाच सहा जण होतो. प्लॉटमध्ये काम करत होतो, सगळं बाजूला करत होतो. ट्रॅक्टर येण्यापूर्वीची ही पूर्वतयारी चालू आहे आमची. आमचं सगळं काढून होईपर्यंत या ठिकाणी ट्रॅक्टर आलेला होता आणि हे आम्ही गवतीचं झाड काढण्याचा बराच प्रयत्न केला, पण ते काही खूप डीप गाडलं गेल्यामुळं ते निघलं नाही, कारण वॉल कंपाऊंडचं काम जेव्हा चालू होतं त्यावेळेस त्याच्यावरती माती टाकली गेली. त्यावेळेस असं काही वाटलं नाही की हे इथं एवढी माती पडेल त्याच्यावरती, त्यामुळे ते गाडलं गेलं होतं. आणि ट्रॅक्टर आल्यानंतर ते काढायचा बराच प्रयत्न केला आम्ही, खूप डीप होतं त्यामुळे ते निघतच नव्हतं बऱ्याच वेळा ट्रॅक्टर फिरवूनसुद्धा.
शेवटी थोडंसं खोऱ्याने आम्हाला कुदळणी खोदावं लागलं ते, मग त्याचं मूळ हातात आलं आणि मग ते काढून बाजूला घेतलं आम्ही आणि दुसरीकडे लावलं. तर या ठिकाणी बघा ट्रॅक्टरने खूप छान अशी जमीन तयार करून घेतली आम्ही. सगळं जितकं होईल तितकं बाजूला काढून घेतलेलं आहे. पहिल्यांदा नांगरणी करून घेतली आम्ही ट्रॅक्टरनी आणि जी मोठी मोठी दगडं होती ती सगळी बाहेर काढून घेतली. फक्त या ठिकाणी एक चूक आमची झाली की जमीन ओली होती, त्यामुळं नांगरणी केल्यानंतर रोटर फिरवायला नाही पाहिजे होता. आम्ही ट्रॅक्टरवाल्याला रोटर पण फिरवायला सांगितला होता. कमीत कमी त्यांनी तरी पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होते आम्हाला की थोडंफार जमिनीमध्ये चिखल असल्यामुळं रोटर फिरवल्याने जमीन कडक होईल असं सांगितलं असतं जर आम्ही रोटर फिरवला नसता. पण तो पण नवीनच होता ड्रायव्हर जो होता ट्रॅक्टरवरती, त्याला पण एवढा अनुभव नव्हता, त्यामुळं त्याला पण नाही कळलं ते. तर आम्ही आधी नांगरणी करून झाल्यानंतर रोटर फिरवून घेतला. त्यामुळं काय झालं की बांधकाम चालू असताना जे वॉल कंपाऊंडला आम्ही पाणी मारलेलं होतं त्यामुळं चिखल झालेला होता आणि रोटर फिरवल्यानंतर ती जमीन कडक झाली जिथं जिथं व्हील फिरत आहेत. हे आमच्या लक्षात आल्यानंतर लगेच आम्ही ट्रॅक्टर बंद केला आणि बस म्हणून सांगितलं त्याला आणि त्याच्यानंतर तसंच सोडून दिलं आणि अशा प्रकारे ही जमीन तयार करून घेतली लसणासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच आम्ही म्हटलं आंघोळ करण्यापूर्वी जमिनीत तयार करून घेऊन वाफा तयार करून घेऊया लसणासाठी. आणि या ठिकाणी बघा रोटर फिरवल्यानंतर तुम्हाला आता जमीन दिसते जरा कडक झाली आहे, त्यामुळं आम्हाला ते आता खोदून घ्यावं लागणार आहे. या ठिकाणी ते डबल काम लागलेलं आहे आम्हाला. पण सकाळी उठूनच आम्ही ह्या तयारीला लागलो की वाफा तयार करून घेऊन त्याच्यामध्ये खत वगैरे मिक्स करून घेऊन मग दुपारनंतर लावूया असं ठरवलं लसूण. पण जमिनीत ओलावा जास्त असल्यामुळं सुरुवातीला आम्ही या ठिकाणी जमीन तयार करतानाच लक्षात आलं आम्हाला, त्यामुळं बरेच ढेकळे होते आणि त्याच्यात लसूण लावणंसुद्धा अवघड जाणार होतं. म्हणून आम्ही काय केलं, आधी वाफा तयार करून घेतल्या. सुरुवातीला मी आणि वहिनीच होतो सकाळी उठल्या उठल्या. त्याच्यानंतर मिस्टर आले, मग त्यांनी व्यवस्थित अशा तीन वाफा तयार करून घेतल्या. बाकीच्या जमिनीचं प्लॅनिंग केलं व्यवस्थित, कुठे कुठे लसूण बसणार, किती जागेत आपल्याला लसूण लावायचा आणि कोणत्या कोणत्या जागेत काय काय भाजीपाला लावायचा, हे सगळं आम्ही प्लॅनिंग करून घेतलं आणि त्यानुसारच एका कोपऱ्यात लसणासाठी जागा निवडली. गेल्या वर्षी ज्या ठिकाणी लसूण लावलेला होता त्या ठिकाणी लसूण लावायचा नसतो असं वहिनीने सांगितलं की कारण त्या ठिकाणी परत लसूण चांगला येत नाही, तर त्यासाठी दुसरी जागा निवडावी लागते दरवर्षी. तर आम्ही या साईडला निवडलेली आहे यावर्षी लसणासाठी जागा. आणि इकडे मिस्टरांनी वाफा तयार करेपर्यंत आम्ही खत जे होतं वहिनींनी आणून दिलेलं, म्हणजे मी तुम्हाला दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये की त्यांनी एक टेम्पोवर खत आणलेलं आहे, तर ते खत आम्ही स्प्रेड करून घेतलं सगळीकडे वहिनींनी आणि मी. सुरुवातीला थोडं थोडं म्हणजे बऱ्यापैकीच खत स्प्रेड केलं आम्ही, एक वीस पंचवीस पाट्या स्प्रेड केलं आणि त्याच्यानंतर ह्या वाफा तयार करून झाल्यावर परत एकदा वरच्या साईडला परत आम्ही खत टाकून घेतलं.
आणि जमिनीत ओलावा असल्यामुळं त्यांना परत ते जमिनीत खोऱ्याने ढेकळे फोडायला सांगितले आणि उन्हात सुकण्यासाठी एक दिवस सोडायचं प्लॅन केला आम्ही. त्यामुळे हे तयार करून झाल्यानंतर जमीन आम्ही एक दिवस सुकायसाठी सोडून दिलं. दुपारनंतर मी आणि वहिनी जे गेल्या वर्षी लसूण आम्ही बांधून ठेवलेला होता तो काढून घेतला आणि त्याचे बियाणे तयार करून घेतले, म्हणजे तोडून घेतला थोडक्यात लसूण सगळा तोडून सेपरेट केला, पालापाचोळा बाजूला केला. आणि हा लसूण मी वजन करून बघितला तर गेल्या वर्षी हा लसूण माझ्याकडे सहा किलो शिल्लक राहिला होता, घरी वापरून सगळ्यांना देऊन ग सहा किलो शिल्लक होता. त्याचं वजन करून घेतल्यानंतर मी आम्ही बाजूला गेलो आणि त्यातला मोठा मोठा लसूण जो बियाणासाठी योग्य असेल असा लसूण आम्ही बाजूला करून घेतला आणि तो तीन किलो इतपत लसूण आम्ही बियाण्यांसाठी फोडून घेतला, पाकळ्या करून घेतल्या त्याच्या. आणि दिवसभर असं आम्ही पहिल्या दिवशीची पूर्वतयारी करून घेतली घेतली लसणासाठीची. आणि मग संध्याकाळी चुलीवरती स्वयंपाकचं प्लॅनिंग झालं आमचं. सगळेच दमले होते काम करून, मग सगळ्यांनी बाहेर जेवण करायचं ठरवलं. मग नॉनव्हेजचा प्लॅन होता आमचा, मटण आणलेलं आणि बाहेर चुलीवरती स्वयंपाक केला मस्त. सगळ्यांनी संध्याकाळी बसून बाहेर जेवण केलं. मी आणि वहिनीने मिळून दोघींनी मिळून स्वयंपाक केला. वहिनीने भाकऱ्या टाकल्या, तोपर्यंत मी सगळं मटण आणि ग्रेव्ही वगैरे बनवून घेतली. सगळ्यांची जेवणं झाल्यावर आम्ही दोघी जेवलो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर परत आम्ही बाहेर पडलो आणि बघितलं तर थोडंसं अजून ढेकळे होते मातीचे, ते फोडून घ्यायचा प्रयत्न केला सुरुवातीला आणि मग त्याच्यानंतर लागवड करायला सुरुवात केली आम्ही लसणाची.
या ठिकाणी परत आम्ही थोडं थोडं खत स्प्रेड करून घेतलं आणि मी आणि वहिनींनी लसूण लावायला सुरुवात केली. आणि बराच वेळ लसूण लावून झाल्यानंतर खरं तर आम्हाला हा लसूण लावण्यासाठी तीन वाफा पूर्ण दिवस गेलेला. आणि थोडासा लसूण लावल्यानंतर आम्ही सगळ्यांनी बसून नाश्ता केला आणि मग परत लसूण लावायला सुरुवात केली. या ठिकाणी बघा ऊसाचे सुद्धा बियाणे तयार बाजूला करून घेतलेले आहेत. आता हा ऊस केळीच्या बाजूच्या साईडला लावून घेणार आहे. खरं तर गेल्या वर्षीसुद्धा लसूण खूप छान आलेला होता आणि चार किलो लसूण आम्ही लागवड केली होती. त्या ठिकाणी आम्हाला पंचवीस किलो लसूण मिळालेला होता. दोन गुंठा जाग्यात आम्ही लसूण, घरच्यासाठी भाजीपाला सर्व काही केलेलं होतं. ते तुम्ही व्हिडिओ तर बघितलेच असेल. आणि त्याच्यातून खूप छान लसूण मला वर्षभर पुरेल इतपत घरासाठी लसूण मिळाला आणि त्यातलाच मी बियाण्यांसाठी सुद्धा शिल्लक ठेवलेला होता. आणि अशा प्रकारे आम्ही असं ठरवलेलं आहे की सेंद्रिय घरचा भाजीपाला कायमस्वरूपी आपल्याला मिळत राहील. असं दोन गुंठा जागा जी शिल्लक ठेवलेली आहे त्याच्यामध्ये लसूण, भाजीपाला सगळंच काही करायचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यातून छान मिळतंसुद्धा आहे आम्हाला. त्यामुळं खत वगैरे व्यवस्थित टाकून घ्यावं लागतं. आणि या साईडला बघा तुम्ही, आम्ही दोघे लसूणाची लागवड करतो आहे, तर त्या दोघांनी खरं तर सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे ही जमीन तयार करून सगळी लागवड करण्यासाठी. आणि विशाल आणि मिस्टरांनी मिळून साईडला जमीन तयार करून घेऊन त्या ठिकाणी ऊसाचे बियाणे लावून घेतले ते. आणि दिवसभर असं सगळ्यांनी काम केलं. खरं तर दोन तीन दिवस कमी पडले आम्हाला हे जमीन तयार करून घ्यायला. आणि पूर्ण लागवड करून होईपर्यंत पाच दिवस गेले आमच्या याच्यामध्ये. त्यामुळे खूप धावपळ झाल्यामुळेच माझे खरं तर व्हिडिओ आले नाहीत मध्यंतरी. आणि जसा वेळ मिळेल तसं आता मी ते व्हिडिओ अपलोड करते. यावेळेस जमिनीचं प्रॉपर नियोजन केलेलं आहे आम्ही, कुठे काय काय लावलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी या ठिकाणी बाकीचे बियाणेसुद्धा काढलेले आहेत. यावेळेस मेथी, कोथिंबीर, पुदिना आणि वांगी, मिरची, टोमॅटो, भेंडी, गवार असं बरंच सगळा भाजीपाला लावण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि या ठिकाणी बघा लावून झाल्यानंतर सात आठ दिवसांनी मी हा व्हिडिओ केलेला आहे. त्या ठिकाणी लसूण उगवलेला तुम्हाला दिसतोय. आणि बाकीचे बघा जी वांग्याचे रोपं वगैरे आम्ही लागवड करून झालेली होती त्यावेळेचा हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. आणि अशा प्रकारे बरीच मेहनत केलेली आहे यावेळेचं आमचं हे गार्डन तयार करण्यासाठी आम्ही. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.